विद्यार्थी मित्रांनो, आपण घरात वर्गात असताना आपल्याला खूप गोष्टी मोजाव्या लागतात. आई घरात केली की भाकरी मोजते, किती भाकरी करायच्या, किती चपात्या करायच्या, किती भाजी करायची. त्याच्यानंतर वर्गात आलो की किती गणित सोडवायची, किती लिहायचं, असं सगळं मोजावं लागतं आपल्याला. किती पाणी, हम्म किती पाणी न्यायचं, किती पाणी भरलं, पाणी पण मोजावं लागतं. किती दूध आणायचं ते पण मोजावं लागतं. किती साखर आणायची, किती गुळ आणायचा, बरोबर आहे की नाही? घर घर किती लांब आहे आपलं, शाळेपासून घर किती लांब आहे ते पण मोजावं लागतं. म्हणजे आपल्याला व्यवहारात खूप साऱ्या गोष्टी मोजाव्या लागतात. पण आता मी जर म्हटलं की ही रेषा मोजायची, तराजू आणि इकडं ही रेषा मोजायची, मग रेषा कशाने मोजायची रे? यांनी मोजायची. आण लवकर, हा आण आण, तसाच आण, रिकामा राहू दे तसाच सुटलेला, आण इकडं. हम्म हा तराजू बघा, आता हा तराजू आहे. हम्म हम्म आता ही मला रेषा मोजायची, ही यांनी मोजू, यांनी मोजू की दोरीने मोजू रे? कशाने मोजायची? मला रेषेची लांबी मोजायची, रेषा किती लांब आहे, मग याच्यात टाकायची, यांनी मोजायची का तराजूनी मोजायची का दोरीने मोजू? दोरीने. Very good. आपल्याकडे पट्टी वगैरे नाहीच आहे ना अजून, आपण दोरीने मोजू शकतो की नाही लांबी. मग आता ही दोरी किती आहे हे मोजण्यासाठी मग आपण लांबी स्केलचा वापर करतो, किती सेंटीमीटर आहे, किती मीटर आहे, पट्टी घेऊन एक त्याचा वापर करावा लागतो, बरोबर आहे की नाही?
हॅलो.
मग आता या रेषेपेक्षा देवांश, या रेषेपेक्षा मोठी रेषा काढून दाखव मला. काढ. हा हा, व्हेरी गुड. आता ह्या रेषेला तुला लहान करायची, कसं करणार बघ बरं. ही रेषा लहान झाली पाहिजे, पुसायची नाही, पुसायची नाही, पण या रेषेला लहान करायची. कोण करू शकतंय? कोण करू शकतंय? हा कर शिवांश, जाते त्याच्या जागेवर जातो. हा, ह्या रेषेला लहान करायची, पुसायचं नाही.
आता ही रेषा लहान झाली का रे? या रेषेपेक्षा मोठीच झाली. आपल्याला हिला लहान करायची पण पुसायचं तर नाही. ही मोठीच राहिली, हिच्यापेक्षाही मोठी, हिच्यापेक्षा मोठी, हिला लहान करायची. कोण करतंय? कोण करतंय? चल बरं कर. रेयांश बघ बरं येतंय का रेयांशला? न पुसता लाईन काय करायची? लहान करायची, लहान. चला चेअरअप. ही रेषा लहान झाली पाहिजे. कसं करणार? कोणाला येतंय करता? पुसायची नाही पण लहान करायची. दादाला कोणा येते का? कोणाला करता दादाला? हा, सर्वज्ञला येते करता. चल बरं सर्वज्ञ बघ, न पुसता न पुसता मोठी करून दाखवणार. नाही नाही, त्या लाईनवर कशाला केलंय? त्या लाईनवर काहीच नाही करायचं, त्या लाईनवर काहीच नाही करायचं. ही लाईन होती तशीच ठेवायची, ही लाईन लहान झाली पाहिजे. हा चल समृद्धी, समृद्धी व्हेरी गुड. त्याच्यापेक्षा मोठी लाईन काढायची म्हणजे ती आपोआप लहान झाली. हा, बी अकबर बिरबलाची गोष्ट नाही माहिती का? त्या गोष्टी ते
मॅडम तेच ना, मी काल तेच सांगत होतो.
हा ते सांगत होतो आणि तो कसं काय हा, पण तू इथं नाही ना केलं तसं.
तुम्ही हॉलमध्ये आले निघून.
मग गोष्ट वाचल्यानंतर त्याच्याप्रमाणे करता आलं पाहिजे की नाही?
मी काल
अशा प्रकारे आपल्याला रेषेची लांबी मोजायची. आता टेबलची लांबी मोजायची, माझ्याकडं काहीच नाही साहित्य, कसं मोजणार आहे? हँडस्पॅन वितीने मोजायचं. चल दीपक मोजून दाखव, हँडस्पॅनने मोजते बघ. वीत नाही ती, वीत नाही असं. अंगठा आणि करंगळीतलं अंतर, हा अंगठा एक दोन तीन चार, तिकडं बघ, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, आणि पुढे जागा राहिली तिथं बोट ठेव, बोट. हा बोट म्हणजे आपण हँडस्पॅनचा पण वापर केला आणि फिंगरचा पण वापर केला. म्हणजे आपण कशाचा वापर केला? वीत म्हणतो ना आपण, किती वीत आहे, एक वीत भर, दोन वीत भर, तीन वीत भर. आता आपल्याला ह्या आपल्याकडे दोरी नाही, माप नाही, टेप नाही. आता आपल्याला सर्वज्ञ काय करणार आहे? भिंतीची लांबी फूट स्पॅनने मोजून दाखवणार आहे. हा वन, चल कर सुरुवात, two three four five six seven, त्या खांबापर्यंत, एट नऊ टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन, बाजूला हो दीपक, किती झाले? फोर्टीन, बरोबर फोर्टीन झाले खांबापर्यंत. अशा पद्धतीने आपल्याकडे साहित्य नसेल तरी सुद्धा आपल्याला लांबी मोजता येते. बघा बरं, आता आपण आता याने मोजायला शिकलो, बोट ठेवून मोजायला शिकलो, त्याच्यानंतर पावलाने मोजायला शिकलो. मग आता कंपास कशाने मोजता येईल बरं? कशाने मोजता येईल? पट्टीचा वापरच नाही ना करायचा. किती बघा बरं, वन हँड स्पॅन, एक वीत भरे. आता बॉटल कशाने मोजू बरं? फुटस्पॅनने मोजायची का? पावलाने नाही मोजायची, यानेच मोजायची. एक फुटस्पॅन आणि चार बोट. म्हणजे आपण हे मोजण्यासाठी हँडस्पॅन पण वापरलं आणि फिंगर पण वापरले, बरोबर आहे की नाही? मग आता आपलं नाक मोजायचं, नाक कशाने मोजायचं बरं? फिंगर्सनी की हँडस्पॅननी? फिंगर्सने. असं आता तू त्याचं नाक मोज, किती बोट आहेत. हा मोज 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 अथर्व, त्याचं नाक मोज, किती फिंगर्स आहेत बघ बरं, मोज ठेव.
एक, दोन, तीन.
तीन फिंगर्स आहेत त्याचं नाक. आता हिचं नाक बघू बरं, हिचं नाक मोठं आहे बरं का, हिचं नाक. माझी बोट तीन आहेत, म्हणजे तुमची बोट चार असतील, बरोबर आहे की नाही? असं आपण आता इथे माझ्या इथं चावी ठेवली होती, किल्ली, किल्ली नेली का?
मग त्या दादाकडे होती दादा.
नेली का? बर ठीक आहे. म्हणजे छोट्या वस्तू असतील तर आपण फिंगर्सने मोजायचा, त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या असतील तर हँडस्पॅनने मोजायचा, आणि खूप मोठ्या असतील तर फुटस्पॅनने मोजायचा. मग आपल्याला मोठं झाल्यानंतर रस्ता कशाने मोजायचा? अं, सोन्याची तार एवढी एवढी असते, कशाने मोजायची, ते आपण नंतर शिकणार आहोत. Okay, thank you. आता आपण वस्तू मोजत होतो, बरोबर की नाही? मग अशी आपण रेषेची लांबी मोजली. आता मला जर दुकानातून साखर आणायची असेल तर साखर मी याने मोजू, याने मोजू की याने मोजू? साखर याने मोजायची. साखर याने आणतो का रे आपण?
मॅडम यांनी.
हा, दुकाना दुकानदाराकडे बघितलं नाही तू? साखर टाकतो एका याच्यात आणि एका याच्यात तिथं वजन आहेत, असं वजन टाकतो तो की नाही? हे वजन आहे, असं एका याच्यात वजन टाकतो आणि मग इकडं साखर टाकतो. आता साखर येत आपण चिंचोके, आपण चिंचोके घेऊ. आता बघा किती वजन दोन्ही, असा साखर टाकतो तो. आपण चिंचोके मोजू. आता चिंचोके जास्त झाले, मग आता कमी करायचे. तो काय करतो, वजना इतकंच देतो, असं बघतो इक्वल झालं की मग तुम्हाला साखर देतो, गूळ देतो, हम्म बरोबर आहे की नाही? डाळ देतो, रवा देतो. म्हणजे ज्या वस्तू आहेत स्थायी रूप म्हणजे घट्ट असतात, त्या सगळ्या वस्तू कशाने मोजायच्या?
वजन मापाने मोजायच्या, तराजूने मोजायच्या, बरोबर आहे की नाही? आता हे चिंचोके किती आहेत बघा बरं, याच्यावर किती आकडा आहे? याच्यावर किती? वीस ग्रॅम. आणि याच्यावर किती आकडा आहे बघ बरं?
दहा ग्रॅम.
दहा. मग चिंचोके किती वजनाचे आहेत रे? चिंचोके किती वजनाचे आहेत? आता इकडे हे वजन वीस आणि हे दहा टाकलं, हे किती झाले? वीस आणि दहा तीस.
तीस.
मग इकडे एवढ्याच वजनाचे चिंचोके झाले की नाही? मग चिंचोके किती वजनाचे घेतले तुम्ही? तीस ग्रॅमचे घेतले की नाही? म्हणजे इकडे जेवढं वजन असतं तेवढंच वजन इकडं असतं, तेव्हा ते दोन्ही समान होतात. कळलं का? अशा पद्धतीनं आपल्याला हे वजन वस्तू मोजायच्या असतात. कोणत्या वस्तू? साखर, डाळ ह्या वस्तू मोजायच्या. आता तांदूळ कशाने मोजायचे? तांदूळ कशाने मोजायचे? ह्या मापाने मोजायचे की याने मोजायचे की दोरीने मोजायचे? याने मोजायचे, तराजूने मोजायचे. रस्ता कशाने मोजायचा? याने मोजायचा. लांबी मोजायची, रस्त्याची लांबी असते म्हणजे आपण टेपने वापर करणार, दोरीचा वापर करणार, बरोबर आहे की नाही? आता आपल्याला हे पाणी किती मोजायचे, किती पाणी आहे, कशाने मोजू रे मी? व्हेरी गुड, हुशार आहेत तुम्ही बरं का. हा, याने मोजायचं. आता आपली बाटली, ही बाटलीत किती पाणी बघू आपण. हा, बाटली, बाटली भर, वा, पूर्ण थोडीशी बाटली कमी होती.
शंभर मिली.
बघ बरं याच्यावर किती आहे?
हजार मिली.
हजार मिली आहे एक बाटली, एक लिटरची, एक हजार मिलीचा एक लिटर होतो. आता मला सांगा की हे माप कितीच आहे बघा बरं, पन्नास आहे.
पन्नास. पन्नास.
हे कितीच आहे?
शंभर. शंभर.
शंभरच आहे. हे कितीच आहे?
शंभर.
बर, आता ह्या ही माप किती बसतात बघा. आपण ओतून घरी खेळायचं बरं का असं. हा, चला, किती माप मोजायचे बरं का. शंभरचं एक, शंभरचं दोन, सांडायचं नाही, शंभरचं तीन, शंभरचं चार, शंभरचं पाच, शंभरचं सहा, शंभरचं
पाच. सहा. सात.
शंभरचं थांब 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 शंभरचं सात, शंभरचं आठ, शंभरचं नऊ.
आठ. नऊ.
आणि आपल्याकडे पाणी थोडं कमी होतं ना, बरोबर शंभरचे दहा बसले बघा.
एक लिटर मध्ये शंभरची किती माप बसली? दहा. मग एक लिटर पाण्यात शंभर रुपये शंभर मिलीची किती माप बसली? मग आपल्याला भागाकार करावा लागतो. मग एक हजारला भागिले शंभर केलं की उत्तर दहा येतं. हा, इकडे लक्ष द्यायचं. एक हजारला भागिले दहा के शंभर केलं किती उत्तर येतं? दहा. एक लिटर मध्ये शंभर मिलीची माप दहा बसतात. मग अर्धा लिटर आणलं तर किती बसतील रे माप? हे अर्धा लिटर आहे, हे अर्धा लिटर आहे, मग ही माप किती बसतील रे?
दहा.
हॅलो. याच्यात दहा बसली, याच्यात किती बसतील? व्हेरी गुड, हुशार आहे, मस्त, छान. अशा पद्धतीनं खेळ खेळायचा. शंभरची किती माप बसतील, ही झाकणं किती बसतील असं मोजायचं. ही झाकणं किती बसतील बरं मोजायचं, खेळ खेळायचा. बरोबर आहे की नाही? म्हणजे द्रव पदार्थ असतील, दूध असेल, पाणी असेल, मध असेल, तर या वस्तू कशाने मोजायच्या? या मापाने मोजायच्या. याला धारकता म्हणतात. किती क्षमता आहे, कळलं? लांबी कशाने मोजायची, वजन कशाने मोजायचं आणि पातळ वस्तू कशाने मोजायच्या आपण शिकलो. ओके, अशा पद्धतीचा खेळ तुम्ही नक्की खेळा. व्हिडिओ पहा. धन्यवाद.